एक नाव ज्यामुळे संपूर्ण स्टेडियम उभं राहतं, एक व्यक्ती ज्याच्यासाठी फॅन्स अजूनही शेवटच्या ओव्हरपर्यंत थांबतात, तो म्हणजेच MS Dhoni. पण आज दोन हजार सव्वीसच्या उंबरठ्यावर उभा राहिलेला प्रश्न फक्त CSK चाहत्यांना नाही, तर पूर्ण IPL जगाचा आहे. MS Dhoni IPL दोन हजार सव्वीस खेळणार का? हा प्रश्न ऐकला की हृदयात थोडीशी आशा येते आणि तितकीच भीती सुद्धा. कारण जर उत्तर नाही असलं तर IPL चा संपूर्ण अध्याय बंद होणार आहे. धोनी म्हणजेच एक क्रिकेटर नाही, धोनी म्हणजे शांतता, धोनी म्हणजे विश्वास आणि धोनी म्हणजे लास्ट ओव्हर कॉन्फिडन्स. IPL दोन हजार पंचवीस मध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, धोनी जास्त वेळ बेंचवर, कधी आठ नंबर, कधी नऊ नंबर. जेव्हा तो मैदानात उतरतो तेव्हा सगळ्यांचे डोळे फक्त त्याच्यावर असतात. धोनीचं बॅटिंग कमी झाले, पण त्याचा प्रभाव कमी झालाय का? कधीच नाही. जर तुम्ही खरे CSK फॅन्स असाल आणि धोनीच्या प्रत्येक अपडेटसाठी इथे आलात, तर आताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे IPL च्या आतल्या गोष्टी, रिअल न्यूज आणि शॉकिंग अपडेट सगळ्यात आधी मिळतात. आता थोडंसं रिअलिटीमध्ये जाऊया. धोनीचं वय वाढतंय हे सत्य आहे. फिटनेसची परीक्षा प्रत्येक सीझनला कठीण होत जाते. IPL म्हणजेच फक्त दोन तीन मॅच नाही, तो सततचा ट्रॅव्हल, प्रेशर आणि बॉडीवरचा ताण आहे. पण धोनी इतर खेळाडूसारखा नाही. तो आपलं शरीर ओळखतो, आपली मर्यादा ओळखतो आणि म्हणूनच तो कधीच भावनिक निर्णय घेत नाही. CSK मॅनेजमेंटला सुद्धा माहित आहे, धोनीशिवाय CSK अपूर्ण वाटते. स्टेडियमचं पिवळं जंगल, ते फक्त धोनीमुळेच जिवंत आहे. Brand value, sponsorship, T R P, ticket sales हे सगळं अजूनही धोनी भोवतीच फिरतं. पण तरी सुद्धा CSK कधीच धोनीवर दबाव टाकत नाही, कारण CSK ला माहित आहे, हा निर्णय फक्त धोनीचाच असू शकतो. आता सगळ्यांचा महत्वाचा मुद्दा, जर धोनी IPL दोन हजार सव्वीस खेळलं नाही तर काय होईल? CSK साठी तो इमोशनल शॉक असेल. IPL फॅन्ससाठी ती पोकळी कधीच भरून निघणार नाही. पण जर धोनी खेळले तर IPL दोन हजार सव्वीस काहीतरी वेगळं असेल. One last time in yellow, last dance in Thala, final roles of captain tools. तो IPL इतिहासात लेजंडरी सीझन म्हणून ओळखला जाईल. अंदरखानी रिपोर्ट सांगतात की धोनी अजूनही फिट आहेत, मेंटली मजबूत आहे आणि CSK साठी स्पॉन्सरशिप रोलमध्ये खूप महत्वाचे आहेत. म्हणजेच धोनी IPL दोन हजार सव्वीस खेळू शकतात, पण पूर्ण सीझन नाही, लिमिटेड मॅचेस, फक्त गरज असेल तेव्हाच मैदानात. हा धोनीचा स्टाईल आहे. तो कधीच स्पॉटलाइट साठी खेळत नाही, तो खेळतो टीमसाठी. आणि जेव्हा तो शेवटचा निर्णय येईल, तो मोठ्या घोषणेत नाही तर शांतपणे, पण पूर्ण IPL जग हादरणारा असेल. जर तुम्ही धोनीवर आजही विश्वास ठेवता, जर तुम्ही CSK ला मनापासून सपोर्ट करता आणि जर तुम्हाला IPL चे रिअल अपडेट चुकायचे नसतील, तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण धोनीचा निर्णय जेव्हा येईल तो अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी इथेच मिळेल. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.